Milakat kar हे पालिकेच्या उत्पन्नाचे महत्त्वाचे साधन आहे, पण मिळकत कराची सुमारे 925 कोटींची Thakabaki असल्याची माहिती सजग नागरिक मंचाचे विवेक वेलणकर यांनी दिली आहे. सजग नागरिक मंचाने कर संकलन विभागाकडून 1000 रुपयांपेक्षा जास्त रकमेच्या थकबाकीदारांची यादी मागविली होती. त्यात अशी माहिती पुढे आली की 1 ऑक्टोबर 2012 पर्यंत 925 कोटी रुपयांची Thakabaki आहे, तर 350 कोटी रुपये हे 2,16,000 घरगुती थकबाकीदारांकडे आहे. त्याचप्रमाणे 38,700 बिगर घरगुती थकबाकीदार यांच्याकडे 209 कोटी आणि 17,350 खुली जमीन Thakabaki यांच्याकडे 107 कोटींची Thakabaki आहे. यातही प्रामुख्याने 1000 रकमेच्या कमी Thakabaki असलेल्या करदात्यांकडे सुमारे 200 कोटींची Thakabaki आहे, तर 213 खटले हे न्यायालयात प्रलंबित असून 33 कोटींची Thakabaki अडकून पडली आहे. 31 मे 2012 पर्यंत अर्थात यंदाच्या आर्थिक वर्षात 300 कोटींचा करही जमा झाला. त्याचप्रमाणे मिळकत कर आकारणी न झालेल्या तसेच वापरात बदल झालेल्या मिळकतीचे किमान 100 कोटींचे उत्पन्न नक्कीच असेल, अशी माहिती सजग नागरिक मंचाचे विवेक वेलणकर यांनी दिली आहे.